आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
परीक्षित राजा, तुझे आजोबा धर्मा, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव हे वनवासाला गेले. काय वनवासाला जात असताना एक चक्र नगरी लागली. एक चक्र नगरीमध्ये कोणाच्या तरी आश्रयाला राहिले. एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाच्या आश्रयाला छोटीच्या खोलीत राहू लागले. पांडव संन्यासी वेशामध्ये होते. भिक्षा मागून आणायचे आणि आईजवळ देऊन आई सर्वांना वाटून द्यायची. रात्र झाली. एक दिवस तो ब्राह्मण रडू लागला, ब्राह्मणाची पत्नी रडू लागली, त्याचा एक मुलगा रडू लागला. तेव्हा कुंतीने विचारलं, तुम्ही का रडता? तेव्हा ती ब्राह्मणाची पत्नी म्हणली, अहो काय सांगायचं, आमच्या प्रारब्धाचे भोग. आमच्या बाजूच्या रानामध्ये एक बकासूर आहे, बकासूर. तो दररोज किती माणसं मारायचा. म्हणून आमच्या गावाने मिटिंग घेतली एक चक्रनगरीने की दररोज एक कुटुंबातला एक माणूस गाडीभर भात आणि 2 रेडे एवढे घेऊन जायचं, तो सगळं खातो, असा नियम केला. तो म्हणला ठीक आहे, मला कुठे यायला नको, माझ्या भुयारामध्ये माझ्या घरात आणून दिलं म्हणजे मी कोणाला त्रास देणार नाही, असा नियम आहे. आणि तो नंबर उद्या आमचा येईल. तेव्हा मी म्हणते मी जाते, काका म्हणतात मी जातो, आणि आमचा लहानसा मुलगा म्हणतो मी जातो. हा एकुलता एक मुलगा आहे, आमच्यातलं एक जरी गेलं तर कुटुंबाची वाताहत होईल, त्यामुळे आम्ही रडतोय. कुंतीने त्यांचं दुःख जाणलं. कुंती म्हणली, तुम्ही कोणी जायची गरज नाहीये, माझा मुलगा शूर आहे, तो त्या बकासुराला मारून येईल, अख्ख्या एक चक्र नगरीचं संकट कायमचं दूर होईल. तेव्हा ब्राह्मणाने ती ब्राह्मण म्हणू लागली, आमच्याकरता तुमच्या मुलाचा जीव धोक्यात का घालता? तुम्ही ब्राह्मण मंडळी आहे, आमच्या आश्रयाला आली आणि आम्ही तो फायदा घ्यायचा का तुमचा? कुंती माता म्हणली, काळजीच करू नका, माझ्या भीमाने याच्यापेक्षा श्रेष्ठ श्रेष्ठ असा दानवांचा नाश केला, काळजी करू नका, फक्त 2 रेडे भात, गाडीभर भात तयार ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, सगळं गाव आलं. आता यांचा नंबर आहे, कोण जातं पाहायला, त्यांना बोलून लावायला. पाहिलं तर यांचा पाहुणा चांगला धष्टपुष्ट, तो गाडीवर बसला आणि गाडी घेऊन गेला. भीमाने त्याच्या भुराजवळ गाडी सोडली.
तो कुठेतरी फेरफटका मारायला गेला होता. अजून का नाही आली गाडी, अजून का नाही आली गाडी म्हणून कंटाळून आजूबाजूला गेला असेल. भीमाने रेडे सोडले आणि भातावर आपणच ताव मारायला लागला. त्याच्यामध्ये काही फळं होती, अमुक तमुक सगळं होतं. बकासूर कुठून तरी आला आणि म्हटलं, अरे बापरे, माझं अन्न खाणारा असा कोण पाहिलं नाही मी आतापर्यंत, आणि हा माझंच अन्न खातोय. बकासुराने याच्या पाठीत जे बुके मारले ना, तरी भीमाने खायचं सोडलं नाही. भीमाने जेव्हा सगळा भात संपवला, भाजीपाला मुळे बिळे टमाटे होते ती संपवली, कलिंगड संपवली, जेव्हा ते सगळं संपलं आणि मग ढेकळ दिला मस्तपैकी. मग म्हणला आता याचं काम काढू आपण. रुबाबशीर उठला, सगळं अन्न संपवलं म्हणून तोही चिडलेला गडी, याला बुके मारले म्हणून आज चिडलेला गडी. अशा प्रकारे त्याने त्या बकासुराला बुकलून बुकलून अख्ख्या दिवसभर संध्याकाळपर्यंत संपवला, माडक्यासारखा फोडून टाकला पा. त्याला जेवढं काही उरलं होतं ना शिर, ते शिर त्याने भीमाने कापून आणलं, वेशीवर टांगलं एक चक्रनगरीच्या. रात्री झोपून माणसं उठली सकाळी, म्हणतो अरे हे तर बकासुराचं शिर आहे, कोणी हे काम केलं? आणि असं लोकांना समजू नये आणि पांडव आपल्याला येऊन त्रास देऊ नये, कारण हे वेश बदलून होते, म्हणून यांनी पहाटे पहाटेच आईला घेऊन पलायन केलं. सगळं गाव आलं हार घेऊन. तुमच्या कुठल्या माणसाने, तुम्ही का तुमच्या पत्नीने का तुमच्या मुलाने बकासुराला मारले, तुमचा सत्कार करायला आम्ही आलोय. अख्खं गाव आलो. ब्राह्मण आणि ब्राह्मण म्हणले, अहो आमचं काही काम आहे का ते, आतापर्यंत कोणाला जमलं नाही, पण आमच्या आश्रयाला जी ब्राह्मण मंडळी होती तेव्हा आमचं दुःख त्यांच्या आईने ऐकलं आणि त्यांच्या आईने त्यांच्या एका मुलाला पाठवलं होतं, त्या ब्राह्मणांचं हे काम आहे. अहो मग त्यांचा सत्कार केला पाहिजे, आपलं एवढं संकट कायमचं घालवलं. म्हणले ते कोणाला भेटणार नाही आणि तुम्ही त्याचा प्रयत्नही करू नका. पांडव संन्यासी वेशामध्ये गेले निघून. पुढे द्रुपद राजाने अग्नीतून आलेली द्रौपदी, धृष्टद्युम्न आणि आज शिखंडी भीष्माचार्यांना संपवण्याकरता जी आंबा आली होती ना आंबा, ती आंबेने हे रूप घेतलं शिखंडीचं, तिन्ही अग्नीतून आले होते. त्या द्रौपदीचं स्वयंवर मांडलं द्रुपद राजाने. जो कोणी खाली तेलामध्ये बघून वरती चक्राला मासा लावलाय, त्या माशाचा बराबर डावा डोळा खाली बघून फोडेल त्याला माझी द्रौपदी वरमाला घाली.
दुर्योधन आला, कर्ण आला, मोठमोठे राजे आले, पांडव भिक्षुकाच्या वेशीत आले. त्यावेळेला दुर्योधन उठणार, पण दुर्योधन म्हणला बाप रे अवघड दिसतंय, मी गदायुद्धात श्रेष्ठ आहे, धनुर्विद्येत एवढा श्रेष्ठ नाही, अपमान झाला तर काय या आहे ती जाईल, दाखली मूठ 1.25 लाखाची म्हणून तो बसला. कर्ण उठला. त्या द्रौपदीच्या लग्नाला भगवान कृष्ण सुद्धा आले होते बघा, कारण त्यांना भविष्य माहिती होतं. भूत भविष्य कळो येई वर्तमान, पवना घालवेला पालान, पायी चढवेला गगन, भूत भविष्य कळो येई वर्तमान, बरी या साधूचे नकळे महिमान गा, आयशी आयशियाने भेटती ते साधू. अशा प्रकारे भगवान कृष्ण आले होते. द्रौपदी हार येऊन उभी होती. कर्ण उठला आणि धनुष्याला हात घातला. द्रौपदीने पाहिलं कृष्णाकडं, कृष्णाने अशी मान हलवली फक्त कोणाला कळू नये म्हणून. द्रौपदीने आवाज दिला, कारण कर्ण हा कुंतीचा लग्नाच्या अगोदरचा मुला हे जाहीर झालं होतं. सूतपुत्रा थांब, तू जरी या माशाचा डोळा फोडला तरी तुला गादी नाही, तुला राज्य नाही, तू सूतपुत्र आहे, तुला मी वरमाला घालणार नाही म्हणून द्रौपदी बोलली. दुर्योधन उठला, म्हणला कोण म्हणतो राजगादी नाही, आजपासून माझ्या एका अंग राजाचा राजा कर्ण होईल. तरी द्रौपदी म्हणली जरी राजगादी मिळाली, राजगादीवर बसला तरी हा सूतपुत्र आहे म्हणून मी याला वरमाला घालणार नाही. कर्णाने दुर्योधनाने जात होत कळलं, म्हणलं एक नाही दिवस ते इंद्रासारखा हिचा काटा काढल्याशिवाय राहणार नाही. गपचूप बसले, उठून जाता येईना आणि काय करता येईना. द्रुपद राजाने आवाज दिला, कोणी वीर क्षत्रिय आहे का, असेल तर उठा. अर्जुनाने कृष्णाकडे पाहिलं, कृष्ण म्हणला, अर्जुन उठला. ते धनुष्य एवढं मोठं होतं ना, ते धनुष्य उभं केलं, त्याला प्रत्यंचा चढवली आणि बरोबर वर बाण केला आणि खाली तेलामध्ये फिरत्या चक्राच्या माशाचा डोळा फोडायचा आहे, सोपं आहे. बरोबर संधान विंदान साधलं, बरोबर माशाच्या डोळ्यात बाण मारला, टाळी झाली टाळी. त्यावेळेला द्रौपदी समोर पुढे येऊन अर्जुनाला वरमाला घातली. द्रुपद राजा असा कुठं पण असतो का? सगळे राजे खवळले आणि ते अर्जुनावर धावले. आम्ही एवढे मोठे मोठे असताना या ब्राह्मणाने तुझी मुलगी जिंकले, काय अधिकार आहे तू क्षत्रियाची मुलगी तुझी आणि ब्राह्मणाने जिंकले.
राजा म्हटला ठीक आहे, पण पण जिंकलाय ना. अर्जुनावर धावले. अर्जुनावर धावल्याबरोबर भीमाने एक झाडच उपटलं आणि त्या झाडाने सगळे झोडून काढले राजे. आणि मग द्रौपदाने सांगितलं, बाबांनो तुम्ही कोण आहे? म्हणजे आम्ही ब्राह्मण आहे. ब्राह्मण आहे, पण मी क्षत्रिय आहे, पण आता पण जिंकलं त्यामुळे बोलता येईना. ठीक आहे, बोलून लावलं त्यांना काय द्यायचं होतं ते द्रुपदाने. आणि एक गुप्तहेर पाठवला गुपचूप, मागे मागे जायचं, काय काय होतंय बघायचं, तिकडे त्यांचं कोण आहे, हे नक्की कोण आहे याचा पूर्ण चौकशी करून खुलासा करायचा. पांडव गेले द्रौपदीला घेऊन. बाहेरून आवाज दिला, आहे आज फार मोठी भिक्षा मिळाली, कारण दररोजची भिक्षा तिच्या ताब्यात द्यायची, मग ती वाटून द्यायची, भीमाला थोडी जास्त द्यायची. आई फार सुंदर भिक्षा मिळाली, भरपूर भिक्षा मिळाली. आईला वाटलं दररोजच्या सारखं काहीतरी आली असते घेऊन. घ्या बाबा नो, आता मी कामात आहे, सारखी वाटून घ्या. अर्जुन म्हणला, गाई भिक्षा कुठली आहे, कशी आहे, तिथं बघायला ये. आणि मग आई बाहेर येऊन पाहत तिथं राजकुमार जिंकून आणली. म्हणले अरे बापरे, मला कुठं माहिती आहे. मी म्हटलं घ्या वाटून. तेव्हा त्या सर्वांना माप ओलांडून आत घेतलं आणि म्हटले काय करायचं आता. धर्मराजा म्हणला आई तर बोलली वाटून घ्या, मग अर्जुना काय करायचं? म्हणले आई म्हणाल तसंच. आणि मग प्रत्येकाने 2 महिने 12 दिवस द्रौपदी एकाकडे राहील. 2 महिने 12 दिवसानंतर खैराची लाकडं पेटवायची, तिच्यात उडी घ्यायची द्रौपदीने, आणि मग दुसऱ्याचा अंगीकार करायचा. 2 महिने 12 दिवस एकाकडे राहायचं. 2 महिने म्हणजे 5 दुनी 10 आणि 12 पंचे 60, म्हणजे बरोबर 2 महिने 12 दिवस. या दोघांच्या एकांतात कोणाच्याही जर तिसरा सहज जरी आला तरी त्यांनी 12 वर्ष वनवासाला जायचा, असा नियम बॉन्ड पेपर बनवला. अशा प्रकारे गुप्त हे जो आला होता त्यांनी पाहिलं, यांनी असं असं केलंय, यांनी द्रौपदीची वाटणी केली. तिकडे जाऊन राजाला सांगितलं, अहो त्या पाचींनी वाटून घेतली द्रौपदी. राजा म्हणला अरे अरे अरे, माझ्या मुलीचं वाटे केले यांनी. तेव्हा राजा आला द्वारकेला, म्हणला कृष्णा तू लग्नाला होता काल, आणि कर्णाने धनुष्य उचललं तर तू मान फिरवले म्हणून द्रौपदीने विनाय त्याला नकार दिला. आणि याच्याकडे पाहिलं आणि याला उठ म्हणला, तू आता ब्राह्मणाने माझी पोर नेली, त्यांना राज्य नाही, ते वनात राहतात, बरं राहू दे राहतली तर, पण 5 जणांनी वाटून घेतली, काय माझ्या मुलीचं हे दुःख मला पाहवत नाही. भगवान कृष्ण म्हणलं, ए ते ब्राह्मण आहेत, अरे एकट्या भीमाने तुम्हाला सगळ्या राजांना शासन केलं, पांडव आहे पांडव ते.
त्याच्यामध्ये अर्जुनाने जी जिंकली तो नर आहे आणि मी नारायण आहे. आणि मग त्याला बरं वाटलं बुवा राजांनी जिंकली म्हणून तो गेला, रानात राहू लागले. राहता राहता नेमक्या जशा कौरवांनी गायी चोरल्या ना विरोधाच्या, अशा समाजकंटकांनी ब्राह्मणाच्या गायी चोरल्या. ते ब्राह्मण अर्जुनाकडे आले, बाबा तू शूर दिसतोय, आमच्या गायी कापायला नेल्या, ब्राह्मण आहे आम्ही, त्याच्यावर आमची उपजीविका आहे आणि त्या गायी समाजकंटकांनी कापायला नेल्या, तुमच्यामध्ये प्रतिकार शक्ती आहे म्हणून तुम्हाला शरण आलोय आम्ही. अर्जुन म्हणला खरं आहे तुमचं, मी असं 1000 राजांना शासन करील, पण माझं जे गांडीव धनुष्य नेमकं दादाच्या खोलीत आहे आणि दादा आणि द्रौपदी एकांतात आहे, आणि जर त्याच्यात गेलं का 12 वर्ष वनवास आम्ही बॉन्ड पेपर लिहिलाय. ब्राह्मण आता पाया पडू लागले, काही करा काही करा, पण आमच्या गायी तेवढ्या सोडून द्या. अर्जुन म्हणला जाऊ दे, 12 वर्ष वनवास करील, पण गायी कापायला जाऊन देणार नाही. धर्मराजाच्या खोलीत शिरला, धनुष्य गांडीव घेतला, गायी प्रतिकार करून सोडून दिल्या, ब्राह्मणांच्या स्वाधीन केल्या. आणि मग म्हणला दादा माझ्याकडून चूक झाली, दोघांच्या एकांतात तिसऱ्याने जायचं नाही, त्याला 12 वर्षे वनवास आहे, त्यामुळे मी आता 12 वर्षे वनवासाला प्रस्थान करतो. धर्मराजा म्हटला अरे बाळा तू चांगल्या कामाकरता आला होता, तू काय जाणून बुजून आला का उगी टाइमपास म्हणून आला? गायी सोडून दिल्या याच्यासारखं पुण्य नाही, आणि तेच आपल्याला वनवासामध्ये पुण्य तारून नेणार आहे. अर्जुन म्हटला दादा मी आलो गायी सोडवण्याकरता, धनुष्य घेण्याकरता, पण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो दुसरा एखादा सहज येईल, आणि म्हणून अर्जुनाला कसं सोडलं? म्हणला हे खरे, ठीक आहे. म्हटलं मी उद्यापासून जातो. 12 वर्षाचा नियम करून अर्जुन रामेश्वरापर्यंत गेला. रामेश्वराला पाऊस बारीक बारीक येतोय, सकाळी येत होता तसा, आणि एक वानर आहे ना अशी दरड उकरते बसायला. अरे म्हणला काय मूर्ख आहे रे माकडा तू, पाऊस आल्यावर घर बांधतो का, अकल आहे? ते वानर म्हणलं तोंड सांभाळून बोल, मी कोण आहे तुला माहिती आहे का? म्हणला कोण आहे रे तू माकडा? ए म्हणला केली सीता शुद्धी मुळ रामायणाधी, शूराने धीर स्वामी काजी तू सादर, जाऊनी पाताळा केली देवीची अवकळा, राम लक्ष्मण नेले आणले चोरून तो हनुमान आहे मी. ज्ञानोबराय माझे वर्णन करतात चंद्र सूर्यापर्यंत, ध्वजस्तंभावरी वानरो तो मूर्तिमंत शंकरो, सारथी साधंगरो अर्जुनेशे ए म्हणला मला माहिती आला तुझा राम आणि तू त्याचा भक्त. फुकाट या अस्वलानं वानरांना राबवलं आणि डोंगराचे डोंगर उचलायला लावलं, तेव्हा पूल बांधला आणि मग लंकेत गेले. माझ्या सारखा पट्ट्या असताना एका बाणात पूल बनवला असता सगळे अस्वलन वानर त्याच्यावरून गेले असते. एवढ्या दिवस पूल बांधायला आणि एवढा त्रास. ए म्हणला तू कोणी असेल पण तेव्हाचे अस्वलन वानर काय असे उदबत्ती छाप नव्हते. एक एक अस्वल आणि वानर 5-5 10-10 टनाचं होतं. म्हणलं असं, अरे किती टनाचं असू दे, माझ्या बाणाचा पोल मोडू शकत नाही. म्हणलं मग कशाला हाताच्या कंकणाला आरसा कशाला, चाल बरा बोल मी मोडून दाखवतो. पण म्हणलं याला शर्यत काय लावायची? हनुमंत म्हणला लाव तुझ्या मनाने. म्हणला जर तू पोल मोडला माझा तर अर्जुन म्हणला मी लाकडं जमा करून जळून जाईल, पण समजा नाही मोडला तर म्हणला मी सांगेल ते तुला ऐकावं लागेल. झालं दोघात. एक जो बाण मारला ना, पूर्ण समुद्रावर शिडी फुल बनवला. म्हणला मार उडान मोडून दाखव. हनुमंताने जी भीमरूप घेऊन उडी मारली ना, ताडकने फुल मोडला. ए म्हणला आता कर तू, म्हणला तसं बोले तैसा चाले त्याची बंदावी पावली. आपल्यासारखा असं म्हणला असता अरे रात गई तो बात गई. पण हा बोलला तसा करणारा अर्जुनाने लाकडं जमा केली, उडी टाकणार. तिकडे कृष्णाला कळालं, अरे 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 अजून धर्माचं पालन करायचं राहिलंय, दुष्टांचा नाश करायचा राहिलाय, आणि हा मेला म्हणजे हा मेन गडी आहे त्यातला. तो आला एका ब्राह्मणाचं रूप घेऊन म्हाताऱ्या. ए म्हणला कशाला लाकडं पेटवली रे, आता काय थंडी आहे का रे? ए म्हणला म्हाताऱ्या थंडी नाही आहे, पण आमच्या दोघात शर्यत लागले. हा म्हणला तुझा राम आहे काय शहाणा नाही आणि तूही शहाणा नाही. हो काय डोंगर आणि दगड वाहायला लावली, अस्वलन वाहन कुदावली, मी आज स्वतः बाणाचा पूल केला असता. तेव्हा मी म्हटलं असे काय उदबत्ती छाप वानरांना सोलवती का? तेव्हा आमच्यात झाली पैन आणि याने बनवला पूल आणि तो पूल मी मोडून टाकला. आणि त्यामुळे हा बोलला आता तू जर पूल मोडला तर मी लाकडं पेटून त्याच्यात मरण, तेव्हा आता हा मरणार आहे. तो ब्राह्मण म्हणला अरे येड्यानो, दोघाच्या पैंजेला शर्यतीला कोणीतरी साक्षीदार असावा, बिना साक्षीदाराचं काम नाही होत, त्याला पुरावा नाही, प्रूफ नाही. म्हणलं मग आता काय करायचं? म्हणलं आता मी आहे, माझ्यासमोर त्याला म्हणावं पूल बनव बाणाचा आणि माझ्यासमोर मोडून टाक आणि मग काय होईल ते बघू आपण. आणि ज्या वेळी याने बाण मारला, फुल तयार झाला. ए म्हणला आता मोडतो. कोण म्हणला? तो ब्राह्मण म्हातारा. या हनुमंताने असं भीमरूप घेतलं ना आणि जे उड्डाण केलं ना, खालून तोपर्यंत याने सुदर्शन चक्र घातलं फुलाच्या. मग तो होऊन दिशीन आड घाली सुदर्शन. हनुमंताने जे उडी मारली ना वरून, ज्याच्या सर्कशीमध्ये त्या पोरी त्या वाघुरीवर उडत आहे टणटणा, तसंही हनुमंत वरच्यावर उडालं, पण फुलाला काय नाही झालं. आणि मग हनुमंत उड्डाण करून खाली आलं, म्हणलं हरलो वा, मगाशी मी जिंकलो पण आता मी हरलो वा, आता तुम्ही म्हणाल ते मी ऐकन. तेव्हा अर्जुनाच्या अगोदर कृष्ण म्हटला, पुढे दुष्टांचा निपात करण्याकरता मोठं महायुद्ध होणार आहे, त्या युद्धात तू याच्या ध्वजावर बसायचं वर. म्हणून ध्वजस्तंभावरी वानरू मूर्तिमंत शंकरू सारथी साड नरू अर्जुनाची. मग त्या हनुमंतानी कबूल केलं आणि मग कृष्णगुप्त झाला, तो ब्राह्मण गुप्त झाला, हे कोणालाही कळलं नाही हा कृष्ण आहे म्हणून. आणि मग तो बरे 11 वर्ष झालं आणि 1 वर्ष बाकी असताना अर्जुन आला द्वारकेमध्ये. फक्त कृष्णाने ओळखलं, दाढी एवढी वाढलेली, बाकी कोणी अर्जुन आहे म्हणून ओळखलं नाही. आता त्या कृष्णाची आणि बळीराम दादाची सुभद्रा बहीण अर्जुनाला देऊ केली होती, पण यांना वनवास झाला. नंतर अर्जुन कुठं आणखी वनवासाला 12 वर्षे गेला. म्हणली यांची कुठं वाट पाहता. बळीराम दादा म्हणला, त्याने दुर्योधनाच्या लक्ष्मणालाच देऊ केली सुभद्रा. हे कृष्णाला आवडलं नाही. कृष्ण म्हणला, दादा वाट पाहायची होती. अरे आता काय वाट पाहतो, त्यांचं तिकडे निपात होईल कुठं. देव केली, ठरलं बी लग्न, गदई लावला. इकडं अर्जुन आला, फक्त कृष्णाने ओळखला अर्जुन आहे. बळीराम दादा म्हणला, बस बस, संन्यासी आला पुण्य मिळेल, संन्यासी आला पुण्य मिळेल. संन्यासी बाबा तुम्हाला वाटेल तोपर्यंत इथं राहा, तुम्हाला ही खोली, काय पाहिजे ते वस्तू, आणि तुम्हाला ही आमची लग्न ठरलेली मुलगी तुमच्या सेवेला देतो, तुम्हाला पूजेच्या वस्तू, जेवण काय पाहिजे तेव्हा मागा. बळीराम म्हणला, हे सुभद्रे तुझं लग्न करायचंय, पुण्य कमाव, संन्यासीची सेवा कर, तो काय पाहिजे ते दे. आता कृष्णाच्या मनाजोगं झालं, पण आपल्या कानी सात बाळ्या. कृष्णाच्या मनाजोगं झालं, अर्जुनाच्या मनाजोगं झालं, पण कृष्णा उलट तपासणी करू लागला पोलिसांसारखी. दादा दाऊ संन्यासांचा सुद्धा भरोसा नाही बरं का. सीता कुठल्या वेशात नेले, संन्यासाचा सुद्धा भरोसा नाही. ही आपली लग्नाची नवरी दिली त्या लक्ष्मणाला, आणि तुझी सेवा त्याची सेवा करायला तुला आवताय, पण मला पटत नाहीये. दाऊ भैया म्हणला, अवतार घ्यायचा तेव्हा तू काय म्हणला, मागील अवतारी झाला लक्ष्मण, शेविले अरण्य तुम्हा सवे, 14 वर्षावर केले उपोषण, जाणता प्रत्यक्ष आपण हे, तेव्हा मी अवतार घेत नाही. तेव्हा तू काय म्हणला, आता वडील होई तू सर्वज्ञ, पाळीन मी आज्ञा तुझी बारे. बोलला ना तू, आता मी बोलतोय ते ऐक, मी मोठा आहे, अजिबात बाकीचं काय बोलू नको. मी सांगितलंय सुभद्रेला, ती बरोबर करेल, पुण्य कमवते, तिचं लग्न करायचे. मग याने आपली बाजू सरशी करून टाकली.
बऱ्याच दिवसानंतर सुभद्रेला बोलला कृष्ण, हे सुभद्रे, अगं तो संन्यासी नाही, तो अर्जुन आहे, अर्जुन. असंही काय म्हणली, मी नव्हतं ओळखलं. मग श्रावण महिना लागला, डोंगरावर एक देवीचं मंदिर आहे, तिची पूजा करायला जिचं लग्न जमलं त्या कुमारिकेने जायचं असतं आपल्या मैत्रिणीबरोबर. आणि काही मिलिटरी शिपाई येऊन सुभद्रेला सांगून ठेवलंय, बघ सुभद्रे, हा अर्जुन आहे, तू वर पूजा करून आली का माझा रथ याला देईल आणि खाली रथ डोंगराच्या पायथ्याशी उभा राहील. त्यावेळेला वरून डोंगरावरून खाली आले का अर्जुन हात देईन तुला, त्याच्या हाताला हात देऊन वर चढ, वर चढली का घोड्यांचे वाघदोरे तुझ्या हातात घे. का दादा बोललोय तेवढं कर, पाय म्हणे चाकड्या कवड्याच्या विचारू नको. आणि मग रथ हस्तिनापुराच्या दिशेने उधळ असं सांगितलं. मंगळवार आला, आज एक मंगळवारच आहे. राजकुमारी सुभद्रा पूजेला आपल्या मैत्रिणीबरोबर थोडीशी मिलिटरी शिपाई दिले, देवीची पूजा झाली, देवीला नवस केला, माझं मनोरथ पूर्ण होऊ दे. आणि खाली उतरली, अर्जुनाचा रथ उभा होता, म्हणजे कृष्णाचा रथ पण अर्जुनाला दिला होता. वर हात केल्याबरोबर अर्जुनाने रथावर वर वळून घेतली आणि म्हणली, कासर माझ्या हातात द्या, वाघदोर माझ्या हातात द्या. अर्जुन म्हणला, का? दादानी सांगितलंय, द्या तुम्ही. आणि मग ते कासरे घेतले आणि चौखूर रथ उधळवला हस्तिनापुराच्या दिशेने. त्या मैत्रिणीने मिलिटरी आली बोंब मारीत, संन्याशाने सुभद्रा पळावली, संन्याशाने सुभद्रा पळावली, संन्याशाने राजकुमारी पळावली. कृष्ण आपला असं बरं का, जसं का आपल्या काही कळतच नाही. बळीराम दादा म्हणला, ए तुझ्या काय कानावर काय खुट्या ठोकल्या का काय, तुला ऐकाय येत नाही का, काय झाले? म्हणलं काय झाले म्हणजे तू ऐकलं नाही अजून? नाही म्हणलं मी चिंतनात होतो. तू काय चिंतन करतो? इकडे आपली बहीण पळवली संन्याशाने. हे बघ दादा, मी पहिलाच बोलत होतो तुला, संन्याशांचा भरोसा नाही, तू सुभद्रेला त्याची सेवा करायला देऊ नको. अरे झालं चुकलं माझं, पण मी पहिला बोललो का नाही तुला, संन्याशांचा भरोसा नाही. अरे पण झालं, पण आपल्या बहिणीला सोडवायचं काय? म्हणलं दादा त्याचा अभ्यास करावा लागेल मला. म्हणलं या अरे उठायचं, रथ घेऊन पळायचं, त्याच्या मागे त्याचा अभ्यास काय करतोय तू? तुला काय परीक्षा द्यायची काय? म्हणला परीक्षा द्यायची, अभ्यास करतोय. काय अभ्यास करतो तू? संन्याशाने सुभद्रा पळवली का सुभद्रेने संन्याशी पळवला, याची परिस्थिती मला घ्यायची. काय उलट बोलत आहे, टाइमपास करतोय. म्हणला दादा तू बघत राह, ऐकत राह. सुभद्रेच्या मैत्रिणींना बोलावलं, कलवऱ्यांना, ए इकडे या गा. जेव्हा सुभद्रा रथावर चढली तेव्हा घोड्यांचे वाघदोरे कोणाच्या हातात होते? रथ उदाळा जाऊन म्हणलं सुभद्रा जायच्या. त्या बघ दादा मी बोललो तेच खरं झालं. संन्याशाने सुभद्रा पळवला आणि सुभद्रेने संन्यास पळवला.
अरे पण हे झालं, पण घ्या ना आता, निघा ना. म्हटलं नाही. अरे दादा, तर संन्यासी नाही, तो अर्जुन होता. अर्जुन होता काय, म्हणून तो खेळी गेली काय एवढी. ज्ञानोबाराय उत्तर सांगतात पहा, तू संन्यासी होणी जनी चोरून नेली माझी भगिनी, परी विकल्प उपजे माझे मनी, तू मी दोन्ही स्वरूप एक. म्हणजे अर्जुनाला म्हणतोय महाभारताच्या युद्धात, अरे तू आणि मी एकच आहे बाबा, म्हणून माझी बहीण जरी तू घेऊन गेला तरी मी काही बोललो नाही, सुखुशीने तुझ्याबरोबर पाठवून दिले. अशा प्रकारे पांडवांचे लग्न झालं, नंतर अर्जुनाचं सुभद्रेचंही लग्न झालं.